पैसा पैसा करू नको, जीवन वाया घालू नको. पैसा पैसा करू नको, जीवन वाया घालू नको. अन जैसे करशील वैसे भरशील, या वचनाला विसरू नको, या वचनाला विसरू नको, या वचनाला विसरू नको. पैसा पैसा करू नको, जीवन वाया घालू नको. पैसा पैसा करू नको, जीवन वाया घालू नको. अन जैसे करशील वैसे भरशील, या वचनाला विसरू नको, या वचनाला विसरू नको. आई बापाची करुणी सेवा, आई बापाची करुणी सेवा, सेवा करुनी मिळेल मेवा, सेवा करुनी मिळेल मेवा, सेवा करुनी मिळेल मेवा. आई बापाच्या हृदयाला काटे कधी तू बोचू नको, आई बापाच्या हृदयाला काटे कधी तू बोचू नको. अन जैसे करशील वैसे भरशील, या वचनाला विसरू नको, या वचनाला विसरू नको. पैसा पैसा करू नको, जीवन वाया घालू नको. अन जैसे करशील वैसे भरशील, या वचनाला विसरू नको, या वचनाला विसरू नको. धन कोणाचे मूल कोणाचे सांगा ना, धन कोणाचे मूल कोणाचे, सर्वच हिशोब आहे तिथे, सर्वच हिशोब आहे तिथे. अनमोल जीवन मिट्टी मोल तू करू नको, अनमोल जीवन मिट्टी मोल तू करू नको. अन जैसे करशील वैसे भरशील, या वचनाला विसरू नको, या वचनाला विसरू नको. पैसा पैसा करू नको, जीवन वाया घालू नको. अन जैसे करशील वैसे भरशील, या वचनाला विसरू नको, या वचनाला विसरू नको. भुकेल्याला अन्न दे, तहानल्याला पाणी दे, भुकेल्याला अन्न दे, तहानल्याला पाणी दे. आणि सत्कर्म हाताने होऊ दे, सत्कर्म हाताने होऊ दे. चांगलं कोणाचं होत नसेल तर वाईट कोणाचं करू नको.
चांगलं कोणाचं होत नसेल तर वाईट कोणाचं करू नको. अन जैसे करशील वैसे भरशील, या वचनाला विसरू नको, या वचनाला विसरू नको. पैसा पैसा करू नको, जीवन वाया घालू नको. अन जैसे करशील वैसे भरशील, या वचनाला विसरू नको, या वचनाला विसरू नको. मंदिरात कधी गेला काय, हातात टाळ कधी घेतले का? मंदिरात कधी गेला का, हातात टाळ कधी घेतले का? मुखाने हरिनाम गायले का, हरिपाठ कधी केला का? मुखाने नाम कधी गायले का, हरिपाठ कधी केला का? गजानन बाबा भक्ताला सांगतो, गजानन बाबा भक्ताला सांग, वाईट कोणाचं करू नको, वाईट कोणाचं करू नको, आणि वाईट कोणाचं करू नको. अन जैसे करशील वैसे बर, या वचनाला विसरू नको, या वचनाला विसरू नको. अरे वेड्या, या वचनाला विसरू नको. पैसा पैसा करू नको आणि जीवन वाया घालू नको. अन जैसे करशील वैसे बर, या वचनाला विसरू नको, या वचनाला विसरू नको, या वचनाला विसरू नको. पैसा पैसा करू नको, जीवन वाया घालू नको, जीवन वाया घालू नको.